जय जय रघुवीर समर्थ. श्रीमद दासबोध दशक सहावा देवशोधन नाम समास दुसरा ब्रह्मपावन नाम. श्रीराम समर्थ. एका उपदेशाची लक्षणे, सायुज्य प्राप्ती होय जेणे, नाना मतांचे पेखने कामाने सर्वथा. ब्रह्मज्ञाने विन उपदेश तो म्हणू नये विशेष, धान्ये विन जैसे भूस खाता नये. नाना काबाड बडविले नातरी तक्रची घुसळिले, अथवा धुनची सेविले सावकास. नाना साली भक्षिल्या अथवा चोयट्या चोखिल्या, खोबरे सांडून खादल्या नरोट्या जैशा. तैसे ब्रह्मज्ञाने विन नाना उपदेशाचा सीन, सार सांडून असार कोण शहाणा सेवी. आता ब्रह्म जे का निर्गुण तेची केले निरूपण, सुचित करावे अंतःकरण श्रोतेजनी. सकळ सृष्टीची रचना ते हे पंचभौतिक जाना, परंतु हे तगेना सर्व काळ. आदी अंती ब्रह्म निर्गुण तेची शाश्वताची खूण, एर पंचभौतिक जाण नासिवंत. एरवी हे पाहता भूते देव कैसे म्हणावे त्याते, भूत म्हणता मनुष्याते विषाद वाटे. मातो जगज्जनक परमात्मा त्यास आणि भूत उपमा, ज्याची कळेना महिमा ब्रह्मादिकासी. भूत ऐसा जगदीश म्हणता उत्पन्न होतो दोष, या कारणे महापुरुष सर्व जाणती. पृथ्वी आप तेज वायू आकाश या सब बाह्य जगदीश, पंचभूतासी आहे नाश आत्मा अविनाशरूपी. जे जे रूपाणी नाम तो तो अवघाची भ्रम, नाम रूपातीत वर्म अनुभवे जाणावे. पंचभूते आणि त्रिगुण ऐसी अष्टधा प्रकृती जाण, अष्टधा प्रकृतीस नामाभिधान दृश्य ऐसे. ते हे दृश्य नासिवंत ऐसे वेदश्रुती बोलत, निर्गुण ब्रह्म शाश्वत जाणती ज्ञानी. जे शास्त्रे तोडिता तुटेना, जे पावके जाळिता जळेना, कालविता कालवेना आपे करुणी. जे वायोचेनी उडेना, जे पडेना ना झडेना, जे घडेना ना दडेना परब्रह्म ते. ज्यासी वर्णची नसे, जे सर्वाहुनी अनारिसे, परंतु असतचे असे सर्व काळ. दिसेना तरी काय झाले, परंतु ते सर्वत्र संचले, सूक्ष्मची कोंदाटले जेथे तेथे. दृष्टीस लागली सवय, जे दिसेल तेची पहावे, परंतु गुजते जाणावे गौप्य आहे. प्रकट ते जाणावे असार, आणि गुप्त ते जाणावे सार, गुरुमुखे हा विचार उमजो लागे. जे उमजेना ते उमजवावे, जे दिसेना ते पहावे, जे कळेना ते जाणावे विवेक बळे. गुप्ततेची प्रकटवावे, असाध्यतेची साधावे, कान कोडेची अभ्यासावे सावकास. वेदविरंची आणि शेष, जेथे सिनले निशेष, तेची साधावे विशेष परब्रह्मते. तरी ते कोणे परी साधावे, तेची बोलिले स्वभावे, आध्यात्मश्रवणे पावावे परब्रह्मते. पृथ्वी नव्हे आप नव्हे, तेज नव्हे वायू नव्हे, वर्ण व्यक्त ऐसे नव्हे अव्यक्त ते. तयास म्हणावे देव, वरकड लोकांचा स्वभाव, जितके गाव तितके देव जना कारणे. ऐसा देवाचा निश्चय झाला, देव निर्गुण प्रत्यया आला. आता आपणची आपला शोध घ्यावा. माझे शरीर ऐसे म्हणतो, तरी तो जाण देहा वेगळाची तो. मन माझे ऐसे जाणतो, तरी तो मनही नव्हे. पाहता देवाचा विचार, अवघा तत्वांचा विस्तार, तत्वे तत्व झाडिता सार, आत्माच उरे. आपणासी ठावची नाही, येथे पाहणे नलगे काही. तत्वे ठाईचा ठाई विभागून गेली. बांधली आहे तो गाठोडी, जो कोणी विचारे सोडी. विचार पाहता ही गाठोडी आडळेना. तत्वांचे गाठोडे शरीर, याचा पाहता विचार, एक आत्मा निरंतर आपण नाही. आपणासी ठावची नाही, जन्ममृत्यू कैचे काई. पाहता वस्तूचा ठाई, पाप पुण्य नसे. पाप पुण्य यमयातना, हे निर्गुणी तो असेना. आपण तोची तरी जन्ममरणा ठाव कैचा. देहबुद्धीने बांधला, तो विवेके मोकळा केला. देहातीत होता पावला मोक्षपद. झाले जन्माचे सार्थक, निर्गुण आत्मा आपण एक. परंतु हा विवेक पाहिलाच पाहावा. जागे होता स्वप्न सरे, विवेक पाहता दृश्य वोसरे. स्वरूपानुसंधाने तरे प्राणी मात्र. आपणास निवेदावे, आपण विवेके नुरावे, आत्मनिवेदन जाणावे याचे नाव. आधी आध्यात्म श्रवण, मग सद्गुरुपाद सेवन, पुढे आत्मनिवेदन सद्गुरु प्रसादे. आत्मनिवेदना उपरी निखळ वस्तू निरंतरी, आपण आत्मा अंतरी बोध झाला. त्या ब्रह्मबोधे ब्रह्मची झाला, संसार खेद तो उडाला. देहो प्रारब्धी टाकीला सावकास.
यासी म्हणजे आत्मज्ञान, येणे पाविजे समाधान. परब्रह्मी अभिन्न भक्तची झाला. आता होणार ते होईनाका आणि जाणार ते जाईनाका. तुटली मनातील आशंका जन्म मृत्याची. संसारी पुढावे चुकले, देवा भक्ता ऐक्य झाले. मुख्य देवास ओळखिले सत्संगे करुणी. इति श्रीदासबोधे गुरुशिष्य संवादे ब्रह्मपावन नाम समास दुसरा. जय जय रघुवीर समर्थ.